रंग पहा, टेक्स्चर पहा, वाटते ना रेस्टॉरंट स्टाईल. घरच्या घरी तयार केलेली ही पनीर चिली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी आपली ही पनीर चिली आपण घरच्या घरी तयार केलेली आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण पनीर चिली तयार करणार आहे. त्यासाठी आपण एकदम ताजं असं फ्रेश पनीर घेतलेलं आहे. आता पनीर कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकाराने पनीर कट करून घेऊ शकता. आपण या ठिकाणी लांबट असं पनीर कट करून घेतोय. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण पनीरचे कट करून घेतोय. उरलेलं सगळं पनीर आपण अशाच पद्धतीने एकसारखं कट करून घ्यायचंय. सगळे पनीर आपले कट करून झालेले. लगेचच आपण एका भांड्यामध्ये हे पनीरचे क्यूब्स काढून घेऊया. पनीरची कोटिंग एकदम क्रिस्पी व्हावी यासाठी आपल्याला यामध्ये अर्धी छोटी वाटी कॉर्नफ्लॉवर पावडर आणि मैदा घालून घ्यायचा आहे. चमच्याने म्हणाल तर तीन चमचा कॉर्नफ्लॉवर आणि तीन चमचा मैदा यामध्ये ॲड करायचा आहे. लगेचच यामध्ये काळी मिरी पावडर, एक चमचा लाल तिखट पावडर, एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पनीर एकदम छान कोट करून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही आहे. एक ते दोन चमचेच पाणी आपल्याला यामध्ये लागणार आहे. यामुळे आपल्या पनीरला एकदम छान अशी कोटिंग तयार होईल. एकदम हलक्या हाताने ही सगळी जिन्नस आपल्याला पनीरला लावून घ्यायची आहे. लगेचच यामध्ये फूड कलर ॲड करायचा आहे. फूड कलर पूर्णतः ऑप्शनल आहे, पण यामुळे कलर खूप छान येतो आपल्या पनीर चिलीचा. एकदम रेस्टॉरंट स्टाईल होतं हे पनीर चिली. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एकीकडे आपण तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. लगेचच एक एक करून आपण हे पनीर क्यूब यामध्ये ॲड करायचे. कढईमध्ये मावतील तेवढे पनीर आपण यामध्ये टाकून घेऊया. पनीर एकदम क्रिस्पी असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. पनीर तळण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही, लगेचच सगळे पनीर तळून होतात. तुम्ही पाहू शकता आपलं पनीर तळून झालेलं आहे. आता लगेचच हे काढून घेऊया. लगेचच आपण पनीरची सेकंड बॅचही तळून घ्यायची आहे. पनीर एकदम छान तळले गेलेले आहे, एकदम सुरेख कलर आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी असे आपलं पनीर एकदम तळ तळलं गेलेलं आहे. लगेचच आपण हे पनीर देखील काढून घेऊया. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घ्यायचा आहे. यामध्ये चिरलेला कांदा घालून घेऊया. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आपल्याला. कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. यामध्ये बारीक चिरलेले अद्रक लसूण एक एक चमचा घालून घ्यायचा आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घ्यायच्या आहेत, त्या देखील ॲड करायच्या आहेत.
यामध्ये सिमला मिर्च ॲड करून घेऊया. हे सगळी जिन्नस व्यवस्थित परतवून घ्यायची आपल्याला. लगेचच यामध्ये सॉसेस ॲड करूया. एक मोठा चमचा शेजवान सॉस टाकायचा आहे, एक चमचा टोमॅटो केचप, अर्धा चमचा डार्क सोया सॉस, एक चमचा रेड चिली सॉस टाकून घ्यायचा आहे, अर्धा चमचा विनेगर. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडीशी साखर ॲड करायची टेस्ट बॅलन्स करण्यासाठी. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लोअरची स्लरी तयार करून घ्यायची आहे आणि आपण हे तयार केलेलं जे मिश्रण आहे यामध्ये थोडी थोडी करून आपण ही स्लरी ॲड करायची आहे. पनीर चिलीसाठीचं सॉस आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये कांद्याच्या पाकळ्या आपल्या अर्धे कट करून घेतलेले आहे आपण यामध्ये ॲड करून घेऊया. सॉस व्यवस्थित मिक्स करूया आणि यामध्ये आपण तळून घेतलेले पनीर टाकून घ्यायचे. पनीर सॉसमध्ये टॉस करून घ्यायचे, एकसारखं मिक्स करून घ्यायचं हलक्या हाताने. आपली पनीर चिली तयार आहे आणि लगेचच आपण हे सर्व करायचं आहे, नाहीतर हे लगेच सॉगी होतं आहे. एकदम क्रिस्पी अशी आपली ही पनीर चिली तयार आहे. रेस्टॉरंट स्टाईल आपली पनीर चिली घरच्या घरी तयार होते. एकदा नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.